नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर mumbaicha Ashu. आजचा भाग थोडा घरातच असणार आहे. आज आम्ही कुठे बाहेर जात नाही लकीली. आणि हा 10वा दिवस आहे गणेश चतुर्थीचा. ही बघा, ही आत्ताच इकडे तारक मेहता बघत होती. मी व्लॉग सुरू केला म्हणून आता चालली आहे ती. तर आज आम्ही कुठे जात नाही, आज आमच्या घरी येत आहेत तीच स्पेशल माणसं <laughs> जी मागच्या व्हिडिओमध्ये होती, परब फॅमिली. तर भेटूया लाईक मी पण त्यांनी आम्हाला आमंत्रण दिलं तर आम्ही पण त्यांना बोललो की या घरी बघा आमचं नवीन घर. आणि ॲक्च्युली ते आमच्या आधी आहेत गावी, आम्ही नवीन आहे इकडे. ठीक आहे, आता बघू कसा काय दिवस जातो आजचा. आज आम्ही कुठे जात नसलो. उद्या कुठे जाणार आहे मम्मी?
उद्या गणपती सोडायला, बाकी कुठे नाही.
अरे हां, आज संध्याकाळी कुठे?
आज संध्याकाळी विरणीवर, विरणीवर संध्या गाडी गावकरचा गणपती बघायला.
विरणीवर. कोणाचं?
संध्या गाडी गावकरचा गणपती बघायला विरणीवर जाणार आहे.
म्हणजे आज बाहेर जाणार आहे पण संध्याकाळी, आता नाही. अरे यार, रोज कुठेतरी बाहेर जातो आम्ही.
गाडी
हा धूर का इथे गेला असा?
आता हे पण नको आहे का, बाहेर नको आहे का जरा? त्याच्यामुळे मच्छर बिच्छर होत नाही. तुम्हाला सांगून काय फायदा आहे?
ह्याच्याने मच्छर नाही होत.
काय
भोंगा आला. कोण आहे हा? मधमाशी आहे काय आहे?
ही गाडी नेली.
मग तर आज नाश्ता पण आम्ही काही खास केला नाही.
हिराची गाडी.
ह्या एकटीनेच मॅगी बनवली आणि एकटीनेच खाल्ली.
तुला काय आहे घरी? ह्या काठीला लावू आणि इकडे
हे काय आहे?
कपडे सुकवायचा.
पण जे मागे बनवलं आहे त्याच्यावर तू झोपाळा का करते? एवढं नाही करत ते वजन घेणार नाही म्हणून. तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो.
मला
तू काय बनवते?
जेवण आणि काय
कोणती भाजी आहे? कोबी आणि डाळ. कसला आहे?
सांबारा
कसला?
चवळ्याचा,
चवळीचा सांबार आणि कोबीची भाजी आणि भाकरी.
कोबीची भाजी, भाकरी नाही चपाती.
तर हा बांबू जो तुम्हाला तुटलेला दिसतो ह्याच्यावर आम्ही कपडे सुकवायचो. यार पप्पा आणि बहीण इकडे खेळत होते झोपाळा झोपाळा. इथं ह्याच्यावर कसे झोपाळा करणार? हा पूर्ण बांबू तोडून टाकला. आणि दुसरं म्हणजे पाहुणे जे येणार होते खास म्हणजेच परब फॅमिली, तेच आता चालले. तर आम्ही आमचा प्लॅन चेंज केला, कारण आता खूप सारे डॉक्युमेंटेशन आहेत माझे गावचे. कारण आता खूप म्हणजे इथेच राहणं आणि फ्युचरच्या काही गोष्टी आहेत त्या मी फ्युचरमध्येच सांगेन. तर त्या करण्यासाठी मला गावचे माझे गावचे डॉक्युमेंटेशन्स आणि सगळं आहेत काही गोष्टी त्या मला करायच्या आहेत. तर ऑफिसमध्ये आता आम्ही जाणार आहे. माझा आधार कार्ड वगैरे सगळं लिंक करायचं आहे तिकडे. तर चला भेटूया तिकडेच आपण. आता आम्ही तिकडे जातोय. तर आजचा दिवस मी तुमका दाखवेन की कसा काय. आज ऊन जास्त, आज सकाळपासून फक्त एकदाच पाऊस पडला, म्हणजे एक सर आली आणि गेली, पण ऊन जास्त आहे आज. म्हणजे आज पाय जर मी चालतोय जमिनीवर तर पाय तापतायत विदाऊट चप्पल चाललो तर. हे बघ ना, हे निघत नाही आहेत,
हो मग करा येऊ.
इकडे आहेत.
काय आलं ग?
जा मग येऊन करा म्हणावं काय ते.
अरे झालं, त्यांनी बांधलं.
हे कुठलं बांधलं? तू कसं काढलं?
हो
अरे मी इथे लावायला काढलं, पण ते झालं असं की हे खूप मोठं आहे ना, मग आता त्यांनी इथं असं बांधलं.
बाई हे तर हे झालं लेटेस्ट न्यूज. हे गाव आहे की मग काय आहे हे?
काय?
बघ ना, इथे कोण आता इकडे मम्मी इथे कपडे सुकत घालणार,
हो.
बघ ना.
मग व्ह्यू गेला पूर्ण घराचा, फ्रंट व्ह्यू.
तू मला का बोलते? पप्पांनी केलंय.
हो इथे कुठे बांधता तुम्ही?
दे इकडे. तू गप्प बस. इथे एक तर कपडे सुकवत सुकत नाही त्यांना
हे व्ह्यू व्ह्यू करणाऱ्यांनीच काय बघ केलंय,
आणि तू आता कांदे असे नशीबाने ते खराब होणार तुझे घासून.
नाही हो.
मग कलर विलर जाणार.
हो दे.
पप्पा बोलले होऊ दे, म्हणजे होऊ दे.
आणि मी काय करायचं मम्मी या दोघांचं,
अरे उलट घालताय उलटे.
ही वैताग.
हा बस झालं.
ते चाळसारखं वाटणार मम्मी, घराच्या पुढ्यात के कपडे.
नाही तर काय.
माझे डोईवरी.
सुंदर ते ध्यान
आशू मार्काशीला हे कट करायचंय तुला, हे घे, टाकू नको.
का जाते काय
नको.
तू टोपी घालणार आहे?
अरे कुठे चालले तुम्ही?
कटवडा खायला येते जात.
पप्पा मला भजी.
मम्मी इब भजी मागते आहे
तुम्ही मला बोललेले मी कांदा भजी आणणार.
हा
स्वप्नात. हा स्वप्नात
ते कधी कधी ते
आई शपथ तुम्ही बोललेले ना,
विरणीवर बोललेलो मी तुला, इथे नाही.
बघ, आणणार तर काय नाही, पण खाऊन नक्की येणार मी.
मारच खाशील मग.
तर तुला सांगणार थोडी खाल्लं ते.
मम्मी
आ
काय आलं?
बरं झालं, बरं झालं,
सीट गरम आहे.
बरं
नाही ना, फ्राय झालेलं बोंबील.
बोंबील
बरं झालं.
आज अचानक एवढं ऊन कसं आलं? गाडीची सीट गरम झाली. हो आता झाडाखाली लावा गाडी, सीट तापली.
होय हा
पुढे आहे ना
इथे आहे ना.
हे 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 कुठे होतं काल?
तो कुठे गेला तुझा?
पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या, हे बघा, हे पुढे, हे हे
तो बघ, तो टेलर पण आहे ना.
हा, हाच ऑफिस आहे. तर मित्रांनो, आता आम्ही श्रावणात आलो आहे, तर डॉक्युमेंटेशनची सगळी कामं करूया.
ओके, पोर्ट करतास ना?
कोण करता?
हा, मग पोर्ट करून द्यावा ना माका BSNL मध्ये.
आणलास
काय काय आहे तुमका त्यासाठी?
आताच करतोय,
मोबाईल द्या.
फक्त मोबाईलच आहे हो.
हा मग.
ती बघा, ते चढ हे आहे, व्यवस्थित चढ.
सावलीत लावतो, नाहीतर परत बोचे तापतील माझे.
हा नाही नाही, सावलीत लाव ना. ब्लॉग यूट्यूबवर.
हा युट्यूबवर
हां हां, यूट्यूबवर तुमका बघूचा झाला यूट्यूबवर तर Mumbai cha Ashu.
काय सर्च करायचं?
वायफायसाठी कोण हा असा काय आचरेत हा?
कणकवलीला गेले ना केबल तुमच्याकडून गेले.
माका यानं सांगल्या, ओमकारने सांगल्यान की आचऱ्यात या असा तो.
तर मित्रांनो, मी ते गाडी लावायला आलेलो, तर इथे एक आई आणि खूप पिल्लं असे दूध पित आहेत इकडे. तर ते रस्त्याच्या मधोमध होते आणि गाड्या येतात जातात, म्हणून मी हिला बोललो साईडला आहे. तर आता ती कॉर्नरला आली, नाही तर पूर्ण मधोमध होती. पण हे किती क्यूट वाटतं ना, बघा ना. आता गाडी सावलीत लावली आहे ना, नाही तर परत भासतील माझे. झालं काय? थोडं पकडतो मागे. तर काय नाही काही, भजी घ्यायला थांबलेलो त्या दुकानात. बोललो श्रावणात आलो आहे तर भजी घेऊन जाऊया. आणि तिकडे सगळे जेवढे पण आलेले त्यांनी हे कॅमेरा वगैरे बघितला, सगळे विचार होते कोणता चॅनल, कोणता चॅनल. तर आता सवय झाली आहे गावात जेव्हा येतो तेव्हा लोक विचारतात अरे कोणता चॅनल आहे. मग मी सांगतो Mumbai cha Ashu. चला आता डायरेक्ट घरी जेवूया. तर मित्रांनो, आम्ही घरी आलो स्पेशल डिश घेऊन, जी हिला माहिती नाही. पण आम्ही घरी येऊन बघतो तर भाई यांनी मिरच्या केल्या आहेत. दाखव,
तळलेल्या मिरच्या.
तळलेल्या मिरच्या केल्या आहेत आणि केवढ्या केल्या आहेत ते, बापरे.
मला कोबी आवडत नाही ना म्हणून.
कोबीची भाजी नाही आवडत, मग तर आज दिवस आहे. बघ इथे पानं पण ठेवली आहेत कशी.
हा, ती भोपळ्याची
ह्यांची पण भजी बनते ना?
भजी नाही, भाजी बनवणार आहे त्याची.
भाजी, भजी नाही बनत. गावी आल्यापासून म्हणजे इतक्या भज्या आम्ही खाल्ल्या आहेत, इतक्या भज्या आम्ही खाल्ल्या आहेत. इकडे एक तर ऊन भरपूर आहे. तर गावी आल्यापासून आम्ही इतक्या प्रकारच्या भज्या खाल्ल्यात ना, म्हणजे काय माहिती नव्हत्या त्या पण भज्या आम्ही खाल्ल्यात. आता सगळंच मी रेकॉर्ड नाही करत म्हणून माहिती नाही तुम्हाला, पण जर असं सगळंच रेकॉर्ड करत राहिलो तर एक बॅटरी बदलण्यासाठी मला एक माणूस ठेवावा लागेल सारखा, चार्जिंगला लाव बॅटरी टाक, चार्जिंगला लाव बॅटरी टाक, म्हणून मी सगळंच काय रेकॉर्ड करत नाही. तर आता जेवूया आणि मग डायरेक्ट जाऊया संध्या काकींच्या घरी. ते पण आमच्या बिल्डिंगमधलेच आहेत. तर ते आले तिकडे गावी, त्यांनी आम्हाला कॉल केलेला. तर आता संध्याकाळी आम्ही त्यांच्या घरी जाणार आहे. हे मम्मी, संध्याकाळच्या घरी जेवायला जाणार आहे रात्रीचं?
नाही नाही.
नाही ना, म्हणजे लगेच येणार, म्हणजे लगेच येणार ना. चला, म्हणजे लगेच येणार. आणि मग जर आम्ही संध्याकाळी लगेच आलो तर आज परब फॅमिली पण येतील संध्याकाळी.
मी इथे आलेली ह्या अगोदरच्या रीलमध्ये.
रस्त्यात खड्डे आहे का खड्ड्यात रस्ते आहे तेच नाही समजत नाही.
माझा डायलॉग परत नाही.
चकलीचे मोदक पेढे नाही का?
अरे ह्याला चालवता येत नाही गाडी.
तू घे.
हो, चकलीचे मोदक पेढे नाही. हा,
दुसरं नाही.
हे कसं?
थोडेच आहेत. खव्याचे खव्याचे
हे ना
150 रुपये पाव, 150.
गणपती सीझन आहे त्यामुळे इथे मस्तपैकी असे मोदक हे.
एवढ्या हळू. मम्मी काहीतरी खायला घे ना.
काय पाहिजे घे, बघ लवकर.
आता नको नंतर.
मग कधी? आताच घे, म्हणजे जाताना बरं पडेल. पण थांबत नको नंतर काळोख पडला तर.
आता कुठे घेऊन फिरणार. आई मला खायला पाहिजे, आई मला खायला पाहिजे.
लहान आहेस ते. खाना मग आहे ना तिकडे उभा खायला. मग काय झालं, मला ते पिंक कलरचे चिप्स घे ना जरा, घे.
तू ना चिप्स आणि हेच खात राहा फक्त.
कट करायचं आहे.
कधी नाही.
मम्मी बघ तो परत माझ्या खाण्यावरती आला.
तू का खाते चिप्स वगैरे?
तू त्याला बोल पण ना.
10 वाले कॅडबरी
त्या कारवाल्याने माझ्या ह्याच्यावरती चिखलच उडवला.
पाऊस
माझ्या पण उडवला.
हा ह्याच्या फक्त नाही.
मग आता हिच्या मनाला शांत झाली. तुमच्यावर उडवला मग. हा
हे काय
काय ते?
त्या गाडीवाल्यान जोरात मला खड्ड्यात घातल्या गाडी.
बघ ना किती खड्डे आहेत पण हे बघ. चंद्रावर पण एवढे खड्डे नसतील तेवढे इथे आहेत. तुला काय वाटतं?
हो.
चल आता दे, आता मी चालवते, मी माझी की स्किल्स दाखवते.
इथून पुढे कुठे तसं मला चालवायचा कंटाळा झालाय, पण मागे बसून पण कंटाळा झालाय मला.
चालव चल गप्प, मग फक्त पाडू नको मला. तुझा कॅमेरा माझ्या हातात एवढं लक्षात ठेव. मी पडली म्हणजे तुझा कॅमेरा पडला, कळालं?
तू पडताना मी पहिला कॅमेरा पकडणार माझा.
<laughs> मी पडताना पहिला कॅमेरालाच पाडणार, मग मी पडणार.
मग.
इथे लाव ना पुढे. काकी वाटच बघतायत वाटतं एकदम दारात. आणि तुम्हाला बोललेलो ना येणार आहे म्हणून.
बघू. सगळा खाऊन सरवता मिया येईल का ग, सगळा खाऊन सरवता. माका बघून हात लपवी पाटीची, माका बघून हात लपवी पाटीची.